ओम एज्युकेशन सोसायटी संचलित ओम पब्लिक स्कूल आणि ओम क्लासेस कुंभोज यांचं शैक्षणिक कार्य उल्लेखनीय असून त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी आपण लागेल ते सहकार्य करू, असं आश्वासन हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोकरावजी माने यांनी दिलं. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक आशा प्रकाश पाटील, दुर्गेवाडी होत्या. ओम पब्लिक स्कूलनं लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालं असून सदर शिक्षण संस्थेत 200 विद्यार्थी शिक्षण घेण्याचं काम करतायत. परिणामी अल्प मोबदल्यात शिक्षण देण्याचं काम पब्लिक स्कूल करत असून त्यांनी सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडवावेत, असं मत आमदार अशोकरावजी माने यांनी बोलताना व्यक्त केलं. सदर कार्यक्रमासाठी कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच स्मिता चौगुले, दर्गेवाडी सरपंच सुलभा कदम, उपसरपंच अशोक आर्गे, सुनील पाटील, कुंभोज ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, माजी सरपंच जयश्री जाधव, रविराज जाधव, विनायक माने, भरत भगत, बाळासाहेब शिंदे तसेच कुंभोज दुर्गेवाडी परिसरातील मान्यवर, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला पालकवर्गातून चांगलाच प्रतिसाद मिळाला. यावेळी टाळ्यांच्या गजरात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत संस्थेचे संस्थापक चेअरमन विनायक माने व आभार संस्थेच्या मुख्याध्यापिका अश्विनी माने यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.